Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मार्केटमध्ये मिळणारा अगदी महागडा असा पदार्थ करणार आहोत. फक्त घरी कमीत कमी साहित्यामध्ये, घरातल्या साहित्यामध्ये हा पदार्थ आपला तयार होणार आहे. खूप जास्त वेगळी रेसिपी आहे, युनिक आहे. आता गणपतीसुद्धा आलेले आहेत, गणपती बाप्पा, तर ही रेसिपी तर प्रसादाला झालीच पाहिजे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगते, आपण इथे कोणताही शिरा करणार नाही, खीर करणार नाही किंवा मग तुम्हाला जी वाटते ना रेसिपी ती इथे नाही. रेसिपी खूप वेगळी आहे, युनिक आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे. रवा शक्यतो बारीक वापरायचा प्रयत्न करा. जर तुमच्याकडे बारीक रवा अवेलेबल नसेल तर त्याऐवजी तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा फिरवून घेतला ना तरीसुद्धा चालेल आणि मग तो रवा तुम्ही इथे वापरू शकता. आता एक वाटी रवा घेतलेला आहे मी. एक वाटी रव्यामध्ये भरपूर आपला हा पदार्थ तयार होतो. रवा आता मीडियम गॅसवरती आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. बघा, गॅस फास्ट करायचा नाही, अगदी स्लो गॅसवरती हा रवा सोनेरी रंग येईस्तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. जास्तसुद्धा डार्क सोनेरी रंग आणायचा नाही. तर इथे बघा, आता हलका हलका रव्याला रंग आलेला आहे. रवा भाजताना कुठेच आपल्याला गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर मग रवा पटकनी करपू शकतो. आता रवा इथे हलकासा असा भाजून झालेला आहे. अगदी याच पद्धतीने रव्याला रंग आला पाहिजे. आता सुरुवातीला तरी इथे मी एक वाटी रवा घेतला होता तर एक वाटी दूध घेतलेलं आहे. आपल्याला दूध याला पुढे लागणार आहे अजून, पण इथे सुरुवातीला आपल्याला एक वाटी दूध घालायचं आहे आणि मग जसं जसं लागेल ना तसं यामध्ये दूध घालत राहायचं आहे. दूध इथे आपल्याला पूर्णसुद्धा थंड घालायचं नाही, शक्यतो कोमट दुधाचाच इथे वापर करा. दूध घातल्यानंतर बघा छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पुन्हा आपल्याला दूध लागतंय. अगदी हलवतपर्यंत आपल्याला थोडं थोडं इथे दूध घालायचं आहे. एकदमसुद्धा दूध ओतू नका. जर तुम्ही एकदम दूध ओतलं ना तर रवा पातळ होऊन जाईल आणि रेसिपी आपली फसू शकते. तर इथे बघा, लागेल असं मी यामध्ये दूध घातलेलं आहे. आता दूध जर कोमट वापरत असाल ना तर याच्या गुठळ्या वगैरे होणार नाही, पण जर तुम्ही थंड दुधाचा वापर केला ना इथे तर मग याच्या गुठळ्या वगैरे होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो दूध हे कोमटच घाला. तर इथे बघा, पुन्हा इथे मी दूध घातलेलं आहे. आता एकूण इथे दूध किती लागलेलं आहे हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, अगदी या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. अजिबातच गुठळ्या वगैरे होत नाही, फक्त छान असं मिक्स करून घ्या. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता बघा, साखर घातलेली आहे, अर्धी वाटी इतपत साखर घालून घेतलेली आहे मी. आता गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता यामध्ये जी 10 रुपयाची दूध पावडर भेटते ना, तुम्ही कोणत्याही कंपनीची वापरू शकता, ती एक अख्खी पुडी यामध्ये घालायची आहे आपल्याला. याने आपल्या पदार्थाला ना अजून जास्त छानशी टेस्ट येणार आहे, चव येणार आहे आणि अजिबातच खवा वगैरे लागणार नाही आपल्याला. तर बघा छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता गणपती बाप्पा येणार आहेत तर खूप जास्त वेगवेगळे पद्धतीचे प्रसाद वगैरे बनवतो, कधी उपमा, कधी शिरा बनवतो किंवा मग मोदक वगैरे असे वेगवेगळे पदार्थ तर नक्कीच करत असतो. पण एकदा या पद्धतीने पदार्थ हा करून बघा, खूप जास्त अप्रतिम लागतो आणि प्रसादासाठी तर उत्तम असा हा पदार्थ आहे. हा पदार्थ जर तुम्ही केला ना तर नक्कीच सगळेजण तुमचे कौतुक करतील आणि कळणारसुद्धा नाही हा पदार्थ तुम्ही घरी केलेला आहे. अगदी खूप जास्त महागड्या याची अशी रेसिपी तयार होते. तर बघा इथे झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी मी हे वाफवून घेतलेलं आहे. रवा शिजायला खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही, एक 3 ते 4 मिनिटांमध्ये रवा अगदी आरामात शिजतो. आता यामध्ये थोडीशी वेलची पूड घालून घेऊया. जर तुम्हाला वेलची पूड आवडत असेल तर नक्कीच घाला, कारण की याने छान असा फ्लेवरसुद्धा येतो. पुन्हा असं मिक्स करून घेतलेलं आहे छान असं आणि यामध्ये 1 चमचा तूपसुद्धा घातलेला आहे. आता इथे मी गाईचं तूप वापरलेलं आहे, पण जर तुमच्याकडे जे तूप असेल ना ते तुम्ही इथे वापरू शकता. तर बघा तूप आणि वेलची पूड घातल्यानंतर पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. वेलची पूड कधी पण कोणत्याही पदार्थामध्ये शेवटीच घालायची आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर जो आहे ना तो छान राहतो पदार्थामध्ये. तर आता बघा यातलं निम्मं बॅटर आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे जो निम्मा रवा आपण शिजून घेतला आहे ना तो यातला काढून घेतलेला आहे मी. आणि निम्मा रवा अशाच पद्धतीने आपल्याला कढईमध्ये ठेवायचा आहे. आता आपल्याला एक 10वाली डेअरी मिल्क असते ना ती घ्यायची आहे. डेअरी मिल्क आपण मेल्ट करून घ्यायची आहे. आता सुरुवातीला ही डेअरी मिल्कसुद्धा घट्ट होती, पण इथे मी गरम पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवली होती आणि मग डेअरी मिल्क छान अशी मेल्ट झालेली आहे बघा. आता यामध्ये सगळी डेअरी मिल्क टाकायची आहे. याने छान असा फ्लेवर येतो या पदार्थाला, त्यामुळे डेअरी मिल्क जर असेल तर नक्कीच घाला किंवा मग नाही घातली ना तरीसुद्धा चालणार आहे. पण जर लहान मुलांसाठी करत असाल ना तर नक्की आवर्जून घाला, त्यांनासुद्धा आवडेल. आता बघा डेअरी मिल्क घातल्यानंतर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. फूड कलर वगैरे असं कोणताही कलर वापरण्यापेक्षा अशा पद्धतीने डेअरी मिल्कचा तुम्ही वापर करू शकता. यामुळे या पदार्थाला चवसुद्धा छान येते, फ्लेवर बदलतो आणि खायलासुद्धा छान लागतो. आता बघा प्लेटला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे खाली मी आणि जे सुरुवातीला आपण जे रव्याचं बॅटर काढून घेतलं होतं ना ते हाताने छान असं थापून घ्यायचं आहे. पीठ पूर्ण आपल्याला हे थंड होऊन द्यायचं नाही, कोमट असतानाच आपल्याला हे थापायचं आहे बघा.
अगदी परफेक्ट असं दुधाचं प्रमाण याला झालेलं आहे. आपण 1 वाटी जो रवा घेतला आहे ना त्याला 3 वाट्या इथे मी दूध घातलेलं आहे. 1 वाटी रव्याला 3 वाटी दूध पुरेसं आहे. आता जर तुम्हाला दुधाच्या ऐवजी पाण्याचा वापर करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही करू शकता, पण मग खायला इतकी जास्त छान ही बर्फी लागणार नाही. आता तुम्हाला इथे कळालंच असेल की आपण बर्फी बनवतोय. ही बर्फी एकदा नक्कीच करून बघा, अगदी छान होते, दिसायलासुद्धा छान दिसते आणि खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागते. त्यामुळे नक्की एकदा करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनाच आवडेल. आता 10 दिवस गणपती बाप्पा येणार आहेत, तर तुम्ही अशाच पद्धतीने वेगवेगळे प्रसादाला रेसिपी बनवून त्यांना खाऊ घाला आणि त्यांना प्रसादसुद्धा दाखवा. अगदी छान हा पदार्थ तयार होतो. तुमच्या घरात जे कोणी पाहुणे रावळे येतील ना त्यांनासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर आता बघा, जे आपण चॉकलेटमध्ये मिक्स करून घेतलेला जो रवा होता ना तो सुद्धा वरती ठेवलेला आहे मी आणि लाटण्याने मध्येच हाताने अशा पद्धतीने आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. अर्थात काय याचा असा चौकोनी आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे केकचं जे आपलं भांडं असतं ना चौकोनी ते असेल ते सुद्धा घेऊ शकता, किंवा मग दुसरा कोणता तुमच्याकडे पसराटा डब्बा असेल ना तो सुद्धा इथे तुम्ही घेऊ शकता, म्हणजे त्यामध्ये अगदी परफेक्ट असा तुम्हाला आकार देता येईल. आता माझ्याकडे इथे अवेलेबल नव्हता त्यामुळे हातानेच मी असं छान असा आकार देऊन घेते चौकोनी. तर इथे बघा दिसायलाच किती छान दिसत आहे. 2 रंगाच्या अशा ह्या बर्फ्या तयार होतात. आपण नेहमी मिठाईच्या दुकानात खूपदा गेलो आहे आणि तिथं तुम्ही इथे पाहिलीच असेल की अशा पद्धतीने 2 रंगाच्या बर्फ्या असतात आणि त्या बर्फ्या 1000-2000 रुपये किलो असतात. पण जर तशाच पद्धतीने बर्फी जर तुम्ही घरी बनवली ना तर अगदी 10 ते 20 रुपयेमध्ये बर्फी तयार होते आणि खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागते. अगदी घरच्या घरी तुम्ही ताजी फ्रेश अशी ही बर्फी तयार करू शकता. बघा आता याला चौकोनी असा आकार देऊन झालेला आहे. आता याला छान अशी आपण एक डिझाईन करून घेऊया. तुम्ही अशीचसुद्धा ही वडी कट करू शकता, पण जर अशी डिझाईन केली ना तर दिसायलासुद्धा छान दिसते. अगदी बाहेर मिळते ना तशीच ही दिसते. तुम्हाला इथे मी शेवटी दाखवणारच आहे. तर इथे बघा आडव्या आणि उभ्या अशा मी क्रॉस लाईन करून घेतलेल्या आहे आणि छान अशा चौकोनी आपल्याला वड्या याच्या करून घ्यायच्या आहेत. आता जर तुम्हाला त्रिकोणी करायच्या असतील तर तुम्ही त्रिकोणी करू शकता, चौकोनी करू शकता, किंवा मग वड्या वगैरे करायच्या नसतील तर तुम्ही हेच पीठ म्हणजे जो रवा आपण तयार करून घेतला आहे ना तो रवा मोदकाच्या साच्यामध्ये भरून त्याचे मोदकसुद्धा छान असे बनवू शकता. खूप छान मोदक तयार होतात, आकारसुद्धा छान येतो, त्यामुळे नक्कीच एकदा मोदकसुद्धा याचे करून बघा. तर बघा आता याच्या चौकोनी असे छान मी वड्या पाडून घेते.
सुरीला शक्यतो थोडंसं तूप लावा, म्हणजे इथे चिटकत नाही. आता मी सुरुवातीला लावलं नव्हतं त्यामुळे बघा थोडंफार चिटकत आहे, पण अशा पद्धतीने कट करताना ना सुरीला थोडंसं तूप वगैरे लावा किंवा मग तेल लावा, म्हणजे ज्या वड्या कट करताना अजिबातच चिकटणार नाही. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलंच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ कोणत्या देशातून शहरातून पाहतात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मलासुद्धा कळेल की आपला हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. तर बघा आता याच्या मी छान अशा वड्या पाडून घेतल्या आहेत चौकोनी आकाराच्या. आता थोडीशी चॉकलेट इथे उरलेली होती, मी काजू थोडेसे चॉकलेटमध्ये मिक्स करून घेतले होते आणि ते काजू याला लावून घेऊया. आता तुमच्याकडे जर बदाम वगैरे असतील, पिस्ता असतील तर ते सुद्धा इथे तुम्ही लावू शकता. आता माझ्याकडे काजू अवेलेबल होते ना म्हणून मी इथे काजू लावते. यामुळे आपली बर्फी जी आहे ना ती दिसायलासुद्धा छान दिसते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा पदार्थ आवडणार आहे आणि खायलासुद्धा अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही बर्फी तयार होते. घरच्या घरी तुम्ही अगदी 20 रुपयामध्ये ना अगदी महागडा असा पदार्थ तयार करू शकता. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा, कारण की आता गणपती बाप्पासाठी ते सुद्धा छान छान पदार्थ, छान छान प्रसादाच्या रेसिपी नक्कीच करत असणार, तर ही सुद्धा रेसिपी नक्कीच त्यांना शेअर करा. तर इथे बघा सगळे काजू मी इथे लावून घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता जी मिठाई आपली ना अगदी तयार झालेली आहे आणि दिसायला म्हणाल तर अगदी छान दिसत आहे. अगदी बाहेर दुकानामध्ये भेटते ना तशीच झालेली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी असा हा आपला पदार्थ जो आहे तयार झालेला आहे. आता ह्या वड्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा, तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.